हा नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर पुसद बैल बाजारमध्ये आणि पहिली जोडी आपल्या दादाची आहे. दादा, नाव काय आपलं?
सुमित चव्हाण.
सुमित चव्हाण. गाव कोणतं आहे?
वडसद.
वडसद. दादा, गोरे आपले दाती कसे आहे?
दोन दात, चार चार दाता और सहा दात.
चार दात सहा दात का?
हो.
बरं बरं, थांबा, बॅक कॅमेरा लावून दाखवतो तो. चार दात सहा दात नाही का?
हो.
कोणता आहे चार दात?
हे.
हे चार दात आहे इकडे या बाजूचा आणि सहा दात.
हे चार दात, हे सहा दात.
कामा गिमाला चांगले आहे का मग?
हो, कामाला पक्के.
कामाला पक्के?
हो.
बरं, काय किंमत काय सांगायची?
किंमत सांगायची साठ हजार.
साठ हजार सांगायची.
हो.
आणि कमी जास्त होईल?
हो.
चार दात सहा दात गोरे आहे मित्रांनो, किंमत साठ हजार सांगत आहे दादा. कामाला चालू आहे ते. गाव वडसद नाही का?
हो.
मोबाईल नंबर सांगा दादा.
अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी.
वीस.
वीस.
सत्याहत्तर.
सत्याहत्तर.
झिरो सहा.
झिरो सहा. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा. अरे नमस्कार मामाजी.
नमस्कार.
आज किती आले? चार आहे का गोरे आपले?
हो, चार, दोन गोरे दोन बैल हा तो.
हां हां, हे बैल आले दाती मग नाही का?
हो, बैल आलेले.
कामा गिमाला चांगले आहे का?
कामाला एक नंबर.
अं, बरं बरं, काय किंमत सांगायची?
याची साठ सांगालो.
साठ सांगायले.
हो.
बरं, आणि गोरे?
गोरे अवधात दोन्ही अवधात.
दोन्ही आवतात. कामाला शिकवले का?
हो, पेटलेले आता तुमचं दोसूत केलेले आहे.
हां हां, काय सांगायची किंमत मग याची?
याची वीस सांगालो, याची तीस.
हां हां, याची वीस सांगायला नाही का? धामण्याची तीस.
धामण्याचे तीस.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल, होऊन जाईल. व्यवहारात होणार.
बरं ना मामा, नंबर सांगून दे एकदा आपला.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
तेहतीस.
तेहतीस.
चौऱ्याऐंशी सत्तावीस.
चौऱ्याऐंशी सत्तावीस. बरं ठीक आहे मामा, धन्यवाद. हा. किशोर भाऊ, गोरे कसे काय आहे दाती?
चार सहा आहे दादा.
चार सहा आहे का?
हो.
कामा गिमाला?
पक्के.
कामाला पक्के आहे आणि काही मारत गिरत नाही?
हो. नाही नाही.
बरं, काय किंमत सांगायची जोडी?
छप्पन हजार.
छप्पन सांगायची.
हो.
समोरासमोर आलं तर कमी जास्त होऊन जाईल नाही का?
हो.
चार सहा गोरे आहेत, गावरान, मारत गिरत नाही ना?
नाही नाही.
बरं, हे आपलंच आहे का?
हो.
हे किती दाती आहे?
याव दा.
अवधात आहे?
हो.
शिकवलं का मला?
नाही.
बरं, हे अवधात वासरू आहे मित्रांनो. याची काय किंमत किंमत होता?
पंचवीस.
पंचवीस सांगायची. बरं, पंचवीस हजार किंमत सांगायची.
हां.
व्यवहारात थोडंफार कमी जास्त होईल वासराचं. आणि गोऱ्याची छप्पन हजार किंमत नाही का?
हो.
बरं किशोर भाऊ, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
नव्वद एकवीस.
नव्वद एकवीस.
नव्वद एकवीस चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णव.
झिरो सहा पंच्याहत्तर.
झिरो सहा पंच्याहत्तर. बरं ठीक आहे किशोर भाऊ, धन्यवाद. हा.
धन्यवाद.
किशोर भाऊ, दोन जोड्या आहे का आपल्या?
हो.
हे गोरे कसं काय दादाला?
चार चार.
दोन्ही चार चार आहे काय?
हा.
कामा गिमाला?
फुल गॅरंटी.
हो का?
हा.
आणि काय किंमत सांगायची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगायची.
हो.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो.
बरं, गोरे चांगले आहेत दादा.
हो.
आणि हे मोठी जोडी?
ती आपलीच आहे.
बरं, हे कामाला चांगले आहे का हे बी?
हो.
याची किंमत आता काय सांगायची?
ते सांगाल पंच्याण्णव.
पंच्याण्णव सांगायला नाही का?
हो.
व्यवहारात कमी जास्त करून टाकता.
हो ना, फुल गॅरंटी कामाची.
हो. बरं दादा, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
त्र्याण्णव झिरो सात
त्र्याण्णव झिरो सात अडुसष्ट एकोणपन्नास पंच्याण्णव.
अडुसष्ट एकोणपन्नास पंच्याण्णव. हो.
चार चार दात गोरे, पंच्याऐंशी हजार रुपये किंमत. मोठ्या जोडीची पंच्याण्णव हजार किंमत.
हो, व्यवहारात होईल कमी.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. पांढरं कोणतं गोरं आपलं? हां, याची काय सांगायची म्हणले? पंचवीस. अवधात आहे ना? बरं बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, जवळजवळ एक महिन्यानंतर आपण पुसद बैल बाजारमध्ये आलो. नुकताच बाजारला सुरुवात झालेली आहे. काही जोड्याचे आपण व्हिडिओ घेतलेले आहे आणि आज आपली गायसुद्धा पुसद बैल बाजारमध्ये येणार आहे. तर बघू काय गाईचं होते का गिऱ्हाईक. तर मला लगेच यवतमाळला जायचं आहे, त्याच्यामुळं गाय यायची आहे आपली आणखी. हे बघा, या साईडला म्हशीचा बाजार आहे. नुकतीच म्हशी बी यायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, तोपर्यंत आपण काही जोड्या पाहू बैल बाजारातल्या. कसं काय दाताला कसे आहे गोरे?
दाताले आले सर म्हणजे.
हे हे आलं का?
हो, दोन्ही आले सर.
दोन्ही आले का? कामा मग?
आताच केले त्यानं.
हां हां, कामाला चांगले आहे.
आम्हाला कुठेही टाक.
हां, मारते की?
गाडीला मग एवढंसं लेकरूही धरलं त्याला मारणार नाही ते.
हां हां, गाव खामलवाडी नाही का?
गाव खामलवाडी.
आणि मग जोडीची किंमत मग काय सांगायची?
सत्तर हजार सांगितलं भाऊ.
सत्तर किंमत सांगायची नाही का?
हो.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो.
एकदा मोबाईल नंबर सांगून मोबाईल नंबर सांगून एकदा आपला.
कोठेही टाका तुम्ही, कोठेही. माझं शा शहाऐंशी
शहाऐंशी
शहाऐंशी झिरो पाच शहाऐंशी त्र्याण्णव बावन्न.
झिरो पाच शहाऐंशी त्र्याण्णव बावन्न. ठीक आहे मामा. हे आपले का मोठे?
हं?
ही जोडी आपली आहे का?
ही आपली नाही, ते काकाचे आहे.
नाही का? बरं बरं, ठीक आहे.
लेना. अरे वो बनाते बराबर, तेरे को जितना उन्होंने पूछा उतना बोल.
तारी गाडी हजार दिन आहे कोणी तू.
दादा, काय नाव आपलं?
मोहन भरकटे.
बरं, गाव?
डिग्रस.
दिग्रस का? वासरू कसं काय दाताला?
अवधात आहे, अवधात.
अवधात आहे का? बरं, कामा किंमत शिकवलेलं आहे का काय?
हो.
कामाला लावून आहे.
हो, कामाला लावून.
मग किंमत दादा काय सांगायची वासराची?
सत्तावीस हजार.
सत्तावीस सांगायची.
हो.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो.
बरं, मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
मोबाईल नंबर एक्क्याण्णव पंच्याहत्तर एकोणपन्नास शहात्तर अठ्ठेचाळीस.
हां. एक्क्याण्णव पंच्याहत्तर एकोणपन्नास शहात्तर अठ्ठेचाळीस. बरं, ठीक आहे दादा, धन्यवाद. हा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या दिग्रस पुसदमध्ये जर कोणाला अ, भाड्यानं गाडी पाहिजे असेल, अ, कापसासाठी, बियाण्यासाठी किंवा काही माल शेताचा अ, मार्केटला न्यायसाठी आणि बैलसुद्धा आपण गाडीमध्ये भाड्यानं नेऊ शकता. दादाची गाडी आहे, तर गाडी आपल्याला भाड्यानं भेटेल आहे. गाडी को कोणती गाडी आहे आपली?
अशोक लेलँड.
अशोक लेलँड नाही का? ब हां, आणि गाव कोणतं आहे आपलं?
तो सिंगत बोलली सिंगत.
सिंगत.
सिंगत आहे नाही का?
हो.
आणि मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर आहे ना गाडीवर.
त्र्याण्णव झिरो सात.
हा मोबाईल नंबर आहे दादाचा. जर आप जवळपास pusad आणि दिग्रसमध्ये कोणाला गाडी भाड्यानं लागत असेल तर ही गाडी आपल्याला भेटून जाईल. अं, याच्यामध्ये तुम्हाला बैल वगैरे तुम्ही बाजारमध्ये नेऊ शकता आणि अं, शेतातला माल जे असते आपला कापूस वगैरे तुम्ही मार्केटला न्यासाठी तुम्हाला ही गाडी भेटून जाईल.
गाडी मोठी आहे.
मोठी गाडी आहे. किती क्विंटल माल कापूस बसेल याच्याने?
ते वीस क्विंटल बसा.
वीस क्विंटलपर्यंत माल नेते गाडी. तर बघा, कोणाला न्यायची असेल तर हा मोबाईल नंबर आहे दादाचा, दादाला कॉल करा.
कुठे पण जाईल म्हणा गाडी.
हां, ठीक आहे. बाकी सांगा ना तुम्ही गाडी
तो बोलली ना, तुमच बोलो तुम्हारे हाथ
हाँ, गाड़ी का मालूम नहीं ना आपने उतना. <laughs>
मत डाल दो उसका.
ठीक आहे. भाऊ, कसं भाऊ? नाव काय तुमचं?
सुनील बदू जाधव, बोरनगर.
गाव बोरनगर. अं, दाती कशी आहे गोरे?
सात हो.
दोन्ही सहा सहा. कामागी मला?
कमाला लावून देतो.
बरं, काय किंमत काय सांगायची जोडीची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न सांगायची.
हो.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो.
बरं, मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट अकरा शेहेचाळीस चौदा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट अकरा सेहेचाळीस चौदा. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा, हे તમારच काय
दुसरे.
दुसरं आहे.
हा गाडी हो. दादा, काय नाव आपलं?
ओमकार काष्टे.
गाव?
गाव हेगडी.
हेगडी नाही का? गोरे दाताला कसे आहे?
दाताला सहा दात आहे, दाती आले.
सहा दात आणि एक दाती आला नाही का?
हा.
हा, नमस्कार भाऊ. <laughs> हो ना.
नमस्कार. अरे आले का?
काय म्हणते जोडी गिडी आपली कुठे?
आपली जोडीची रेट का एक लाख वीस हजार.
अं, हो, आता आणले का?
हो, आणि हे आले.
बरं बरं, ठीक आहे. अं, तर मग हे अं, कामा गिमाला चांगले आहे दादा?
कामाला सर्व कामाला लावून देऊ.
बरं, मारते का लेकरा गिकरा?
नाही नाही, मारत नाही कोणाला.
मारत नाही ना? आणि अं, किंमत काय सांगायची मग?
किंमत सांगाल दीड लाख.
दीड लाख किंमत सांगायची. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला.
शहात्तर सहासष्ट शेहेचाळीस झिरो एक एक्क्याऐंशी.
शहात्तर सहासष्ट सेहेचाळीस झिरो एक एक्याऐंशी. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा.
तुमच्या ह्याच्यातून आलं तर पाच हजार कमी करून टाकू.
म- बरं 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 दादाचं म्हणणं आहे आपल्या चॅनलवरून आलं तर पाच हजार रुपये आणखी कमी करून टाकू. तर ठीक आहे दादा, धन्यवाद मग. हा, हो, ठीक आहे. तर मित्रांनो, आपली गाय बाजारमध्ये आणली होती आणि अं, तिची विक्रीसुद्धा झालेली आहे. सत्तावीस हजार रुपये किमतीला आपण गाय बाजारात विकलेली आहे. त्याच्यानंतर पुढच्या जोड्या पाहू.
मग काय नाही बापू. हजार
राम राम मामा.
राम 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 राम.
जोडी आपली आली की दाताला?
हो. हो, कडदात.
बरं बरं, कामा किंमत चांगली आहे मग.
हो.
काय किंमत सांगायची?
एकतीस, एक लाख तीस हजार.
एकतीस तीस हजार.
हो.
बरं.
काढून ठेव.
मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
पंच्याण्णव एकोणऐंशी बेचाळीस झिरो नऊ बेचाळीस.
पंच्याण्णव एकोणऐंशी बेचाळीस झिरो नऊ बेचाळीस.
हो.
एक लाख तीस हजार किंमत सांगायची.
हो.
सगळं दाखवून देऊ. ठीक आहे मग. छान फुल बाजार भरला आहे पुसदचा. आपले गोरे आहे.
मामा राम राम.
राम राम.
गोरे कसं काय दादाला हे?
चार दोन.
चार दोन.
हो.
आणि कामाला चालू आहे का मग?
हो, कामाला लावून देऊ, गाडीला वखराला.
बरं बरं. काही मारते गिरते?
नाही नाही नाही, काही नाही.
बरं मामा, काय किंमत सांगायची जोडीची?
त्यांची पासष्ट हजार सांगायलो.
पासष्ट सांगायची. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
एक्याण्णव पंचेचाळीस सदतीस झिरो एक पंच्याऐंशी.
एक्क्याण्णव पंचेचाळीस सदतीस झिरो एक पंच्याऐंशी. बरं ठीक आहे मग. हाव ना हाव ना. तेरे बैल है क्या? कहाँ पे?
काय बंद केलं का?
अ, बाहर गए हो तो मामा थोड़ा. कहाँ पे है तेरे बैल? चल बर दिखा बर, चल ना. म- दादा नाम क्या है तेरा?
अरबाज.
हाँ क्या गोरे दाती कैसी है?
अवधात.
दोनों भी आओ दांत. काम को लगाए वाले क्या?
नाही, सगळे.
चकड़ी में लगाए वाले. बार फिर कीमत क्या बता रहे जोड़ी की?
हा, अठ्ठेचाळीस.
जोड़ी की कीमत क्या कह रहे? अट्ठेचालीस. और अ, मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट एक्क्याण्णव सदतीस नव्वद.
सत्त्याण्णव सदुसष्ट एक्क्याण्णव सदतीस नव्वद. ठीक आहे फिर. हां.
मग सरळ अडीच पण पंधराशे रुपये महिन्याला याच देऊन टाकायचं, वरचे दोन हजार देऊन टाकू.
अच्छा. दादा नाव काय म्हणलं आपलं?
नितेश राठोड.
गाव घाटोडी, ज्योतिनगर.
राठोड. हो.
आणि जोडी दाताला कशी आहे मग हे?
सहा सहा हजार.
दोन्ही सहा सहा.
हो.
आणि अं, कामाला चांगले आहे का मग?
एक नंबर.
बरं.
कुठेही लाव.
आणि काही मारते गिरते का लेकरायला बाय?
काही नाही, कोणालाच मारा.
बरं. जोडीची किंमत दादा काय सांगायची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर किंमत सांगायची.
हो.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो.
बरं. मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ तेहतीस अकरा
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकतीस अकरा एकोणपन्नास. बरं बरं ठीक.
भाऊ, नाव काय आपलं?
विशाल पवार, सेवादास नगर.
गाव? सेवादास नगर. हे अं, जोडी कसं काय आहे दाताला?
चार सहा.
चार सहा. कामाला कशी आहे मग?
चांगले, कुठेही लावून देतो.
कामाला चांगली आहे. बरं, काय किंमत काय सांगायची जोडीची?
एक लाख रुपये.
एक लाख किंमत सांगायची. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल.
बरं दादा, हे सगळं जोडी आपल्याच गावचे नाही का?
आपलेच आपलेच.
हे जोडी मग दाताला कशी आहे?
आपलीच आहे. हे सहा सहा हजार.
सहा सात दात.
हा,
कामाला चांगली आहे.
चांगले, कुठेही लावा.
बरं बरं. काय किंमत काय होईल हिची?
एक लाख.
हिची एक लाखच का? व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल.
बरं. हे मोठी जोडी दादा?
हे आपलीच आहे.
दाताला?
हे सहा ते आला.
सहा दाताने का आला नाही का?
हा, एकतीस.
याची काय किंमत सांगायची? एकतीस. बरं, ठीक आहे. मग समोरचे आपले गोरे
हे आपलीच आहे.
सगळे कामा गिमाला ओके आहेत सगळे?
सगळे ओके.
बरं, हे गोरे कसे आहेत दाताला?
चार चार दात.
चार चार. आणि किंमत मग याची?
एक लाख.
एक लाख रुपये किंमत यायची. बरं, मोबाईल नंबर दादा?
पंच्याण्णव एकोणऐंशी एकोणीस पन्नास ब्याऐंशी
पंच्याण्णव एकोणऐंशी एकोणवीस पन्नास ब्याऐंशी.
सत्तर त्र्याऐंशी पंच्याऐंशी एक्केचाळीस पंचवीस.
दुसरा नंबर आहे काय?
हा दुसरा नंबर.
स सत्तर त्र्याऐंशी पंच्याऐंशी एक्केचाळीस पंचवीस.
पंच्याऐंशी एक्केचाळीस पंचवीस.
म्हणजे चारी पाच जोडी आपल्या सेवादास सेवादास नगरच्या. ठीक आहे.
आपण.
नाही, राहू दे, राहू दे. तुला दे भाऊ, कसं काय गोरी जोडी कसं काय येतात? हे आवतात आहे का? बरं, कामाला शिकवले मग?
हो, शिकवला.
आता उंची काय आहे त्याची? साडेचार फूट. बरं, काय किंमत काय सांगायची?
एक एक साठ सांगा.
एक साठ सांगायले. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. अवधात वासरा मित्रांनो, हा उंची पाहू शकता तुम्ही, साडेचार फुटाच्या वर उंची आहे दोन्ही गोरे. हे गोरे दादा?
हे दोन दोन.
दोन दोन दात का? कामाला चालू आहे काही?
हो.
यायची किंमत दादा मग?
याची एक वीस म्हणायला.
एकवीस म्हणाले नाही का? व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो.
बरं, आणि हे समोरचा?
चार दात.
जोडी आहे का हे?
हो, जोड्या आहे, सिंगल आहे.
हां हां हे चार दात आहे नाही का?
चार चार आहे ते.
दोन्ही चार चार आहे. याची किंमत काय सांगायची? एक एका एकाचं म्हणलं तर
याचे नव्वद सांगायला लागलो.
नव्वद सांगायला नाही का? चार दात गोरा आहे, नव्वद हजार किंमत त्याची.
ते चार आहे, त्याचे सत्तर म्हणायलो.
बरं बरं, त्याची सत्तर. मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला.
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो चार सतरा सतरा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो चार सतरा सतरा. बरं ठीक आहे दादा, कोणी आलं तर मग आपल्या चॅनलकडून देऊन टाकजा नाही का? गोरे गोरे हे जरा सावकाश दिसायला लागलं.
तुमचं का
नाजूक आहे.
दाती चार.
मग ज्ञानेश्वर भाऊ, आता सुरू केलं का बाजार?
हो, बैल बाजार आहे आपलं.
पहिला बाजार आहे का? काय सांगायचं जोडीची?
साठ हजार.
साठ सांगायची.
हो, फुल फुल गॅरंटी.
कामाची न मारण्याची गॅरंटी. साठ किंमत सांगायची.
हो.
मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
शहाण्णव नव्याण्णव चोवीस पंच्याहत्तर चौऱ्याण्णव.
शहाण्णव नव्याण्णव चोवीस पंच्याहत्तर चौऱ्याण्णव.
हो
बरं ठीक आहे दादा, साठ सांगायची, व्यवहारात कमी होईल.
हो होते होते. आपण दुकानाला नाराज नाही करू.
हो ना हो ना हो ना, ठीक आहे. काहून उशिरा धावून दादा?
नाव नाही, आजकाल बैल विकले सगळे, दोनच राहिले आज.
असं का? हां, कसं काय आहे दाती गोरे?
चार चार जात दोन्ही.
चार चार आहे का? कामाला चांगले आहे?
हो चांगले सुपर.
बरं, काही मारत गिरत नाही?
नाही काहीच नाही सवय.
मग काय किंमत सांगायची जोडीची?
सांगायचे सत्तर द्यायचे.
सत्तर सांगायची. मोबाईल नंबर सांगू द्या भाऊ एकदा.
एकोणऐंशी बहात्तर बत्तीस दोनशे झिरो दोन झिरो पाच.
एकोणऐंशी बहात्तर बत्तीस झिरो दोन झिरो पाच.
हो काल इकले सगळे दोनच हात.
ठीक आहे दादा, धन्यवाद. हां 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 हो हो.
लाव सर या चार चार दोन्ही पक्के जुतीवाले.
दादा काय नाव म्हणले आपलं?
संजू मुडाना.
गाव बुलढाणा नाही का? गोरे दाताला कसे आहे मग हे?
अवधात अवधात हो, दोन्ही अवधात यापर्यंत अवधात.
दोन्ही आवतात. बरं, काम कामाला शिकवली का?
नाही शिकवलं.
कामाला नाही शिकवली नाही का? मग जोडीत दादा किंमत काय सांगायची?
हे ते साठ हजार.
साठ सांगायची.
देऊ कमी जास्त करू.
व्यवहारात कमी जास्त करून टाकता नाही का?
हो हो.
मोबाईल नंबर सांगू दे एकदा.
एक्क्याण्णव बहात्तर
एक्याण्णव बहात्तर
सत्तावन्न शहात्तर चौऱ्याहत्तर.
सत्तावन्न शहात्तर चौऱ्याहत्तर. तुम्ही म्हणजे व्या व्यापारीच आहे का?
हा, व्यापारी.
कोणते कोणते बाजारामध्ये असता मग?
उंबरखेड, आपलं हे pusad, म्हणजे कोवा कामता आर्णी.
हां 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 बरं बरं ठीक आहे मग. ठीक आहे दादा, धन्यवाद. हां.
हो हो.
दादा, काय नाव आपलं?
सुनील राठोड.
गाव लिंबी?
आरबी.
लिंबी पहाडी का? बरं, गोरे दाताला कसे आहे दादा मग हे?
अर्धा दोन दात आहे.
अवधात दोन दात. कोणता अवधात, पलीकडचा का? हे मोरा अवधात नाही का? मग अं, कामाला चालू आहे का?
कामाला चालू आहे.
बरं, काय किंमत काय दादा मग याची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी किंमत सांगायची. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. काही मारते का लेकराला, बायाला?
नाही नाही, एकदम शांत आहे.
शांत आहे का?
आम्हाला पाहायला टाकायला.
बरं बरं बरं. मग अं, मोबाईल नंबर सांगा दादा आपला एकदा.
पंच्याण्णव एकोणऐंशी.
पंच्याण्णव एकोणऐंशी.
बत्तीस एकोणऐंशी.
बत्तीस एकोणऐंशी.
तीस.
तीस. मोठे मोठे आपलेच आहे का?
हो.
याची किंमत काय दादा मग?
त्यांचे सत्तर सांगा आम्ही.
बरं, काही मारत देत नाही ना?
नाही नाही, ते बी एकदम शांत आहे.
हं, सत्तर हजार किंमत.
पायाला घ्या, लहान लेकराला टाकायचं तो.
बरं बरं, ठीक आहे दादा, धन्यवाद.
ही गाय आपल्याकडे चालत नाही बाबा.